कान्हूराज महाराज पालखी सोहळा यंदाचा सुवर्ण महोत्सवी वर्ष आणि या उत्सवामध्ये अतिशय भादे ग्रामस्थांकडून अतिशय उत्साहामध्ये पालखीचं गावामध्ये आगमन झालेलं आहे. सर्व पालखी सोहळा उत्कृष्ट असं नियोजन सर्व ग्रामस्थांच्या मदतीने केलं जातं. भादे गावामध्ये कान्हूराज महाराज पालखी सोहळ्याचं पुन्हा एकदा मी गावातील ग्रामस्थांतर्फे हार्दिक असं स्वागत. पालखी आत घ्यायचे, बाजूला या. संतोष इकडून या, चला इकडून इकडून इकडून. भादे गावामध्ये तयार होत असलेला हा श्रीदत्त काम पूर्ण होत असताना संत श्रेष्ठ कान्होराज महाराजांच्या पालखीचं सोहळ्याचं आगमन होतंय आणि त्यांच्याच कृपा आशीर्वादानं हा भव्य असा सभामंडप या ठिकाणी काम सुरुवात आहे. यानंतर पालखी सोहळ्याचे प्रमुख हे आपले करतील. या इकडे या. बर, रथाच्या पुढील दिंड्याचे मानकरी विनेकरी आणि पाठीमागच्या दिंड्याचे विनेकरी यांचा सन्मान करण्यात येत आहे. हा सुवर्ण महोत्सव असल्यामुळं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण मोठ्या उत्सवात साजरे करत असतो. तर या विनेकऱ्यांचा सन्मान होईल, पालखी प्रमुखांचा सन्मान होईल आणि त्यानंतर आरती होईल. गावातील ग्रामस्थ, चला गावातील तरुण कार्यकर्ते, ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित आहात, त्याबद्दल गावातील सर्व ग्रामस्थांचे चला सन्मान लवकर करून घ्यायचा आहे. पालखी सोहळा प्रमुख आपण या ठिकाणी यायचंय. पालखी सोहळा प्रमुख यांचाही या ठिकाणी एकाला सन्मान करा त्यांचा. पालखी सोहळा चॅनल. अहो बाकी वारकरी थांबलेले आहेत.
की जय.
तुम्ही चॅनलवाले इकडे येता का जरा?
नाही नाही, बोला त्याला ना, घ्या ना आता, आरती टाइम होतोय.
चॅनलवाले वरती या, तुम्हाला शूटिंग इथून घेता येईल. इकडे या तुम्ही, या इकडे पुढं. चला, आरतीसाठी घ्या.
आरती घ्या, आरती चला. आरती घ्या, पुढे चला.
घ्या, आरतीसाठी घ्या, चला.
चॅनल बंद करा म्हणा.
घ्या, या आरती घ्या, चला.
आहे का?
आनंद दास राज.
मागे सरा असेल.
सुरवाई कल्पने येथे सापडले के आता उठावे मनायतना. आ तुका म्हणे भूत गेला निवारी लाला आता उठावे ते मनायतना. आरती करोनी आरती चक्रपाणी ओवाळते आहे पुरनयन वसधन्य काळा. हा पहावो सकळा पुण्यवंत तुम्ही बाळा पुरनयन. आ तुका वाहे टाळी उभा निज जवळी आहे पुरनयन वसधन्य काळा. प्रेम सप्रेम आरती गोविंदाचे ओवाळती धन्य धन्य लोचन नित्य आ प्रौढानी मुग्धा ओवाळती परमानंदा धन्य धन्य ते लोचन नित्य करती अवलोकन. केशवाटे देखुनी राहिलो तटस्थे धन्य धन्य ते लोचन नित्य करती अवलोकन. सुख करता सुख हरता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा तयाची सर्वांगी सुंदर रूपी शेंदुराची कंठी गळी माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन करणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. खचित फरा गौरी कुमरा शंकराची ओढी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा झुणझुणते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन करणे मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणीवर बंधाना संकटी संकटी बाबा
जय
देव जय देव जय मंगलमूर्ती हो मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा नेते शब्द अनुमान गुरुवर मुंदिनी समाधानाने
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो
स्वामी अवधूता हर देव वाळे
हरे भवचिंता. जय देव जय देव.
सभाया भ्यंतारी तू एक दत्त अभागाची कैसी कळलही माता बघाई वरती पाहित जन्मा मरणाचा पुरवासे अंत. जय देव जय देव.
श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता.
हर देव वाळे हरे चिंता. जय देव जय देव. दत्ताय ओनिया उभा टाकला साष्टांग साष्टांग प्रणिपात केला. प्रसन्न होवोनी आशीर्वाद दिला. जन्मा मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय.
श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता आरती ओवाळिता हरे भवचिंता. जय देव जय देव.
दत्ता दत्ता ऐसे लागले ध्यान हर परे मन भाले वडवण तो भराती झाली बोलवण एका जनार्दनी दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता हर देव वाळे हरे भवचिंता.
जय देव जय देव.
युगे 28 विठवरी उभा रामाने रखुमाई पुंडलिका भेटी रखुमादेवा धरणी वाहे भीमा जय देव जय देव जय पांडुरंगा.
देव शोभा. उद्धरी जगा. रखुमाई वल्लभा नाहीच्या वल्लभा पावे तुझगा. जय देव जय देव.
तुळसी माळा गळ्यात ठेवली गणी कासे पितांबर कस्तुर ललाटी देवा सुरवरा नित्याची भेटी गरुड हनुमंत पूर्वे राते. जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा
नाहीच्या वल्लभा पावे तुझगा. जय देव जय देव.
आषाढी कार्तिकी भक्त जन येती व जन येती चंद्रभागे माते स्नानाचे करते दर्शन मात्र केशवासी नामदेव माधवासी
दर्शन होय नामदेव भावे वाळेती.
जय देव जय देव जय पांडुरंगा.
वल्लभा नाहीच्या वल्लभा पावे.
आरती
कालया पाठक स्वामी आला वरवा सिद्ध नागेशनाथ भगवान की जय. संत श्रेष्ठ काळूराज महाराज की जय. आता विश्वात्मके देवे येणे वागेत्न कोशावे कोशोनी मददावे पसाय दाने ते काळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो मैत्रिकांचे दुरितांचे तिमिर धावो विश्व स्वधर्म सूर्य पावो जो जे वांछिल तो ते लावो प्राणीजात वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटू तुझ्या पुटा सदा कल्पतरुचे आरव चेतना चिंता मनीचे गाव बोलते जे अर्णव पियुषांचे संतने जे अवांछन मार्तंड जे तापहीन हे सर्वाही सदा सज्जन सोयरे होतु किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी त्रिलोकी बरी प्रभारी गुरुकी अखंडित आवणी ग्रंथोपजिये विशेषी लोकिये दृष्टादृष्ट होवावेजी एक मने श्री विश्वेश्वरावो हा होईल ज्ञान कसावो येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. संत श्रेष्ठ कान्हुराज महाराज की जय. सर्व संतन की जय.
ऐका, संत श्रेष्ठ काळूराज महाराज पालखी सोहळा आज भादे या ठिकाणी पालखीचं आगमन झालेलं आहे. गावकरी मंडळींनी रांगोळी फटाकडा पालखीचं स्वागत केल्याबद्दल हार्दिक पालखी सोहळ्याच्या वतीने हार्दिक अभिनंदन. आजचा विण्याचा पल रथा पाठवे दिंडी क्रमांक 1 यांचा होईल आणि आधी पहिले जेवण होईल, नंतर 8:30 ते पुढं कीर्तन होईल. आजच्या कीर्तनकार आदरणीय वंदनीय विलास महाराज वाघ यांच्या वाचनाचं कीर्तन होईल. नंतर सामुदायिक भादे ग्रामस्थांचा भजनी मंडळाचा कार्यक्रम होईल. उद्या सकाळी 4 ते 6 काकडा होईल. सकाळी 7:30ला पालखी मार्गस्थ होईल. 7:30ला पालखी मार्गस्थ होईल. 7 वाजता आरती होईल. 7:30ला पालखी मार्गस्थ होईल. निवेदन संपलं.
धन्यवाद. यानंतर सर्व वारकऱ्यांना विनंती की आपण या ठिकाणी जेवणाची आपली व्यवस्था केलेली आहे. इको बंद करी. या ठिकाणी आपल्या सर्वांची जेवणाची व्यवस्था सर्व ग्रामस्थ मंडळ भादे यांच्यातर्फे करण्यात आलेली आहे. तरी सर्वांनी याच ठिकाणी मंदिराच्या डाव्या बाजूला आपणाला सकाळी नाश्ता मिळेल.